सर्वप्रथम मी उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठ पत्रकार, युवा पत्रकार या सगळ्यांचंच मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि विधान परिषद मिळाल्यानंतर हे तिसरं अधिवेशन या ठिकाणी मला त्या ठिकाणी उपस्थित राहता आलं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादात. आणि जी प्रथा पिंपरी चिंचवडमध्ये आपण चालू केली ती चालू राहावी या उद्देशाने दुसऱ्या दिवशी लगेच प्रेस कॉन्फरन्स आपण घेतली. थोडंसं तातडीचे निरोप काल आले असतील त्यामुळे क्षमस्व. पदाधिकारी पण आमचे, त्यांना पण काल रात्री उशिरा मेसेज गेले. आज या ठिकाणी उपस्थित असलेले या पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष माननीय शत्रुघ्न बापू काटे, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ असलेले मार्गदर्शक माननीय सदाशिवजी खाडे, आमचे प्रदेशाचे माननीय राजेशजी पिल्ले, आमचे नगरसेवक माननीय माजी नगरसेवक माननीय शीतलजी शिंदे, माननीय राजू दुर्गे, माननीय शैलेशजी मोरे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, काही पदाधिकारी खाली त्यांना मी विनंती करेल आपले मंडल अध्यक्ष कृपया आपण वर येऊन बसा, सतीश वर येऊन बसा. तर सगळ्यांनाच कल्पना आहे की अधिवेशन हे अत्यंत शॉर्ट होतं आणि ते एका आठवड्याचं अधिवेशन हे चाललं, पण पूर्ण वेळ पूर्ण वेळ चाललं. त्यानंतर आज पहिल्याच दिवशी त्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा एकदा मला माननीय सभापतींनी त्या ठिकाणी तालिका सभापती होण्याचा सन्मान त्या ठिकाणी दिला आणि मागच्या अधिवेशनापेक्षा ह्या अधिवेशनात जास्त शिकायला त्या ठिकाणी मिळालं. मी अनेक दिवसापासून सातत्यानं जो मुद्दा लावतोय तो म्हणजे अबकड वर्गीकरणाचा. मी पहिल्याच दिवशी त्या ठिकाणी अबकड वर्गीकरणासाठी एक विशिष्ट पोशाख शिवून त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला चार ते पाच आमदार माझ्याबरोबर होते. त्यात माननीय तुमाने साहेब होते, माननीय आमदार काळे साहेब होते, माननीय सुनीलजी कांबळे होते, माननीय अंतापूरकर होते. हे पहिलं अधिवेशन पहिल्याच अधिवेशनात पहिल्याच दिवशी हे आंदोलन केल्यामुळं त्याची दखल झाली आणि नागपूरमधील जवळजवळ सगळ्याच प्रिंट मीडियाने आणि इलेक्ट्रॉनिक मीडियानी पण फ्रंट पेजला ती तो फोटो त्या ठिकाणी व्हायरल झाला किंवा छापून आला. त्यामुळं त्या वर्गीकरणाचा विषय त्या ठिकाणी सभागृहात मांडल्यानंतर लवकरात लवकर हे वर्गीकरण होईल अशी मी आशा व्यक्त करतो. त्यातली माझी सगळ्यात मोठी मागणी अशी होती की उपवर्गीकरण जाहीर करत असताना जी राज्यात मेगा भरती आहे ती ती करू नये, मेगा भरती उपवर्गीकरण जाहीर झाल्यानंतरच करावे. आणि त्यानंतर अनेक विषय घेण्यात आली, त्याची सविस्तर प्रिंट मी आपल्याला दिलेली आहे. त्यात पुण्यातील ड्रग्ज माफियाचा विषय असेल त्याला पण माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमधले महत्वाचे विषय मी त्या ठिकाणी घेतले. सगळ्यांना कल्पना आहे की करसं करसंकलनाचं सर्वेक्षण झालं आणि त्या सर्वेक्षणामध्ये आज जवळजवळ तीन लाख सत्तर हजार दोनशे तेरा मालमत्तांची कर वसुली झालेली नाही असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. लेखी स्वरूपात होतं उत्तर आणि त्या उत्तरामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस कोटींची मालमत्तेचं सर्वेक्षण काम देण्यात आलं होतं. ड्रोनद्वारे हे सर्वेक्षण झालं होतं आणि अतिरिक्त एकोणतीस कोटी रुपये वाढवून घेतल्याची बाब समोर त्या ठिकाणी निदर्शनास आली. म्हणून त्याची आपण बिलांची पडताळणी, त्याचबरोबर फ्लाईट डाटा व प्रत्यक्ष तपासणी व तांत्रिक चाचणी हे आपण करणार का असं मी माननीय त्या विभागाचे मंत्री त्यांना विचारलं. त्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलंय की याची सगळ्यांची सखोल चौकशी होईल, थर्ड पार्टी ऑडिटही याचं केलं जाणार आहे. त्याचबरोबर या कंपनीला जवळजवळ पाच लाख ऐंशी हजार मालमत्तेचे सर्वेक्षणचं टार्गेट देण्यात आलं होतं आणि अतिरिक्त चाळीस हजार मालमत्ता यात जोडल्या जाणार होत्या. अशी माहिती मिळाल्यानंतर आपण हा विषय लक्षवेधी म्हणून मांडला आणि त्याच्यावर आता इन्क्वायरी कमिटी बसून या विषयाचं या विषयात पुढे बैठक लागून या विषयाच्या अंतापर्यंत जाण्या जाऊस तोपर्यंत आपण हा विषय खऱ्या अर्थानं लावून धरणार. दुसरा विषय आपण महानगरपालिकेचा जो केला तो तीनशे नव्वद अनधिकृत टॉवर. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महापालिकेमध्ये जवळजवळ नऊशे तेवीस मोबाईल टॉवर आहेत आणि या नऊशे तेवीस मोबाईल टॉवरमध्ये तीनशे नव्वद मोबाईल टॉवर हे अनधिकृत आहेत. महापालिकेला आपण प्रश्न विचारला होता की ही बाब खरी आहे का, त्यांनी स्पष्ट उत्तर असं दिलं की हो, ही बाब खरी आहे आणि Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तीनशे नव्वद टॉवरवर हे अनधिकृत आहे आणि त्याचा कुठलाही कर किंवा काय महापालिकेला मिळत नाहीये आणि मिळत नाहीये आणि त्यांनी केंद्राकडनं हे सगळं होतं असं सांगितलं. पण मी त्याच्यावर त्या ठिकाणी प्रतिप्रश्न केला की एवढ्या दिवस झालं आपल्याला या टॉवरचे पैसे जर संबंधित टॉवर्स कंपन्यांकडे येत नसतील तर ही नैतिक जबाबदारी आहे या त्या अधिकाऱ्यांची. आपण त्यांना आपण जर लाईटचं बिल भरलं नाही तर दुसऱ्या दिवशी आपल्याला नोटीस येते, पाण्याचे बिल भरलं नाही तर आपल्याला नोटीस येते. मग अशा नोटिसा महापालिकेने संबंधित त्या टॉवर्स ज्यांचे त्यांना दिल्यात का, त्याही त्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं पत्रव्यवहार तेव्हा दिलेलं नाही हे निदर्शनास आलं. त्यामुळे त्याची पण आपण इन्क्वायरी त्या ठिकाणी बसवलेली आणि त्याचीही पूर्ण मार्गदर्शक तत्वे जी आहेत ती त्यांनी त्या त्या ठिकाणी विशद केली. पण त्याच्यावर पण आपण त्या ठिकाणी ऍक्शन टेकन रिपोर्ट महापालिका देणार आहे का आणि या विषयात नेमकं पुढे जाऊन आपण काय कारवाई करणार आहोत, हाही प्रश्न आपण त्या ठिकाणी विचारला. आज पिंपरी चिंचवडमध्ये आपण जर पाहिलं, मोरवाडीकडे जर आपण गेलो तर स्किल डेव्हलपमेंट रस्त्यामुळे तिथं एकदम रोड अरुंद झाला. पूर्वी एवढं ट्रॅफिक नव्हतं मोरवाडीमध्ये जाताना, मग त्या त्या ठिकाणी अशा प्रकारचा स्किल डेव्हलपमेंटमुळे जी काही तिथं वाहतुकीची कोंडी निर्माण झाली, याच्यावर महापालिकेला आपण वेळोवेळी सांगून पण त्या ठिकाणी तोडगा निघत नाहीये. आणि त्या ठिकाणी आता कपड्याची दुकानं इतर गोष्टी आल्या आणि पूर्वीसारखं तेवढा त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या फुटपाथची गरज आहे का? जरी अर्बन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून ते असलं तरी काही ठिकाणी, कारण नागपूर सारख्या ठिकाणी अशा ज्या ठिकाणी रोड कंजेस्टेड आहेत त्या ठिकाणी ते रस्ते फुटपाथ कमी केलेले आहेत, मग अशा पद्धतीने ते कमी करता येतील का, तो विषय मी त्या ठिकाणी मांडला. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज औद्योगिक हब असताना दुर्दैवानं या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की वेश्या व्यवसाय पण या ठिकाणी चालतो. अलीकडेच पोलीस कारवाईमध्ये पंचावन्न महिलांची सुटका, बेचाळीस जणांना अटक करण्यात आली होती. त्यामुळं अशा प्रकारचा पिंपरी चिंचवड शहरामध्ये व्यवसाय चालत आहे का, असेल त्याच्यावर आपण काही कठोर कारवाई करणार आहे का, हाही प्रश्न आपण त्या ठिकाणी विधिमंडळात आपण मांडला. थर्मॅक्स चौकात एक वाईन शॉप आहे, त्या वाईन शॉपमुळे तिथल्या सोसायट्यांना प्रचंड नुकसान आहे. आम्ही खूप दिवस अनेक जण त्या वाईन शॉपला सांगतात की त्रास होतोय आणि शाळेला लागून वाईन शॉप आहे, याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई याच्या आधी झाली नव्हती. त्यामुळं त्या ठिकाणी दुर्दैवाने तो विषय त्या ठिकाणी आज त्या विधिमंडळात घ्यावा लागला आणि त्याच्यावर पण कारवाई होणार आहे. आज एम I D सीचा मागचा जो कम्प्रेशनचा विषय मी मागच्या अधिवेशनामध्ये घेतला होता आणि त्याच्यानंतर त्या सर्वे झाला आणि सर्वे नंतर लवकरात लवकर कम्प्रेशन देऊ असं एम I D सीने सांगितलं होतं, लेखी उत्तर आहे माझ्याकडे, पण त्याला दिरंगाई होती आणि म्हणून एकदा रिमाइंडर म्हणून तोही विषय त्या ठिकाणी मांडला. आज आपल्याकडे मुळा मोठा पाणलोट क्षेत्र आहे, त्यात पाच हजार कोटी रुपयांचा नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास होतो, त्यामुळे पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून त्याच्यावर आपण कुठले ऍक्शन करणार आहोत का? अनियंत्रित बांधकाम असेल किंवा त्यातला पुनर् नदींचं पुनर्जीवन असेल यासाठीचा विषय आपण घेतला. मेट्रो कामाच्या प्रकल्पामुळे आज तुम्हाला माहिती आहे की निगडीपासून पिंपरीपर्यंत किंवा दापोलीपर्यंत मेट्रोचं काम चालू आहे, पण तिथे अनेक ऍक्सिडेंट सारखे होत आहेत आणि तो रोड मध्यंतरी एवढा खराब झाला होता की तो रोड करायचा कोणी, मेट्रोने करायचा, महानगरपालिकेने करायचा की पोलिसांनी त्यांना मदत करायची, याच्यामुळे त्याचा गंभीर विषय त्यावेळेस झाला होता. तत्कालीन आयुक्तांना पण मी त्यावेळेस सांगितलं होतं याच्यावर लक्ष द्या. आणि नुकताच निगडीमध्ये एक ऍक्सिडेंट झाला मेट्रोच्या इथे, त्या खड्ड्यामध्ये त्या ठिकाणी तीन लोक पडले होते, तुम्हाला कल्पना असेल, तेव्हा तोही विषय त्या ठिकाणी मांडला. आणि बाकी इतर विषय जे आहेत मी तुम्हाला लिहून दिलेले आहेत, त्यात महत्वाचे जे विषय मी आता तुम्हाला सांगितले, पण बाकीचे आपल्या शहरातला विषय त्याचबरोबर बाहेरच्या राज्यातले विषय हे विषय घेत असताना महाराष्ट्राचा अत्यंत संवेदनशील एक विषय मी त्या ठिकाणी मांडला. कारण महाराष्ट्र फिरत असताना माझ्या असं लक्षात आलं की अनेक महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी खास करून मागासवर्गीय लोकांना आजही स्मशानभूमीमध्ये त्यांना जागा मिळत नाही मृतदेह जाळण्यासाठी आणि म्हणून याच्यावर इमिजिएट कारवाई करा असं मी सांगितलं होतं. त्याची एक कमिटी माननीय मुख्यमंत्र्यांनी बनवली आणि त्या कमिटीमध्ये माननीय गोरे साहेब अध्यक्ष आहेत आणि मी त्या ठिकाणी सदस्य म्हणून काम करणार आहे. अशा प्रकारची कमिटी त्या ठिकाणी स्थापन स्थापन झाली आणि त्याच्यावर पण आता काम चालू होणार आहे. त्यामुळं असे विषय आपण त्या ठिकाणी मांडलेले सर्व विषय तुम्हाला मी दिलेले आहेत. पण यावेळेस अधिवेशन शॉर्ट होतं पण स्वीट होतं, कारण नागपूरला गेल्यानंतर तिथला अनुभव खूप चांगला असतो, शिकण्यासारखं भरपूर मिळतं. सकाळी नऊ वाजता हाऊस चालू झाल्यानंतर रात्री दहा वाजेपर्यंत हाऊस चालायचं आणि अनेक विविध विषय त्या ठिकाणी समजून घ्यायचा वाव होता. आणि दुसरं अधिवेशन असल्यामुळं पहिल्या अधिवेशनाला तालिका सभापती म्हणून थोडंसं मी शिकून घेतलं, पण या अधिवेशनात मागच्या अनु अधिवेशनाचा एक्सपिरियन्स म्हणून थोडं ओरडायलाही शिकलो आणि काही सिनियर लोकांना शांत बसा, खाली बसा इथपर्यंत बोलण्याचं धाडस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या अधिवेशनात झालं. पण हा सगळा अनुभव आहे, कारण मोठ्या मोठ्या लोकांना ज्यावेळेस सभागृहामध्ये हँडल करायचं असतं, आपल्यापेक्षा वैचारिकदृष्ट्या आणि सगळ्या दृष्टीनं ते मोठे असलेली माणसं ज्यावेळेस आपल्याला हँडल करावी लागतात. पहिल्या अधिवेशनात मॉडरेशन होतं, पण या अधिवेशनात ते स्मूथली झालं. असे सगळे विषय आपण मांडले आणि हे विषय मांडत असताना आपण खऱ्या अर्थानं शहरातल्या विषयांकडे यावेळेस जास्त लक्ष दिलं. महानगरपालिकेमध्ये जो काही प्रशासकीय अनागोंदी कारभार चाललाय त्याच्यावर आपण वेळोवेळी आवाज उठवलाय आणि फक्त आवाज उठवलाय त्याच्या अंतापर्यंत आपण हे विषय पुढेही कधीच नेणार आहोत.
विचारा. माईक माईक द्या ना,
प्रश्न काय असतील तर विचारा.
माईक द्या ना, माईक. दुसरं माईक नाही.
तर मी ज्यावेळेस त्यांनी तसं सांगितलं, मी तो
हा तुम्हाला द्या, हा तो द्या.
घेतला प्रश्न घेतला.
विचार नंदू शेठ.
प्रश्न असा आहे की आपण अनधिकृत टॉवरच्या प्रकरणी आवाज उठवला, त्याच्यावरती महापालिका धमकी आवाजात असं बोलते की केंद्र सरकारच्या एका नियमामुळे पालिका हे पैसे वसूल करू शकली नाही.
याच्या या विषयामध्ये फक्त टॉवर हा Pimpri Chinchwad शहरात नाहीये, पण अनेक महामालिक पालिकांमध्ये ही वसुली का झाली, कशी झाली आपली महापालिका सोडून, हाही प्रतिप्रश्न मी त्या ठिकाणी केला. आणि त्या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर अनेकांनी या प्रश्नामध्ये सहभाग नोंदवला आणि सहभाग नोंदवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची जी चर्चा झाली त्याच्यात त्यामध्ये असंही निदर्शनास आलं की इतर महापालिकांमध्ये ही वसुली झालेली. त्यामुळे माझे स्पष्टपणे माझा आरोप आहे की याच्यामध्ये अधिकाऱ्यांची दिरंगाई आहे. अधिकारी याच्यामध्ये काही मिसमॅनेजमेंट करतायत का की मॅनेजमेंट करतायत हे तपासणं गरजेचं आहे. कारण हा जर केंद्राचा नियम असेल तर केंद्राचा नियम सगळ्या राज्याला लागू होतो, पण आपल्या महापालिकेतच ती वसुली झाली नाहीये. त्यामुळे याच्यावर बैठक लागलेली आहे आणि बैठकीनंतर आपण हा विषय सोडणार नाही, कारवाई ही होणारच आहे. कारण माझ्या माहितीनुसार एकशे दोन कोटी रुपये हे थकीत आहेत. एकशे दोन कोटी रुपये आपल्या महापालिकेला टॉवरच्या माध्यमातून येणं आहे, याची तुम्ही माहिती घेऊ शकता.
मोरवाडी चौकामधल्या चुकीच्या स्ट्रीट डेव्हलपमेंट संदर्भामध्ये आपण आवाज उठवला, ही चांगली गोष्ट आहे, खरंच लोकांना त्रास होतो त्याचा. पण केवळ मोरवाडी चौकच नव्हे तर शहरभर जसं लोक म्हणतात की पालिकेच्या आयुक्तांना काही कुत्रं चावलं काय, म्हणजे शेखर सिंग असताना शहरामध्ये सगळे मोठे असलेले रस्ते छोटे करण्याचा आणि पदपथ मोठे करण्याचा उद्योग चालू सुरू केलाय. अगदी प्राधिकरणामध्ये तुमचे आजी माजी सगळ्या नगरसेवकांनी आणि कार्यकर्त्यांनी मिळून एक आंदोलन केले. तुमची परत सत्ता आल्यानंतर हे उकरून टाकणार का तुम्ही मोठे झालेले पदपथ?
लक्षात घ्या, सत्ता आल्यानंतर काय करायचं आणि काय नाही हे आमची कोर कमिटी ठरवेल, सगळे आमदार बसून, आणि नक्की तुमच्या सल्ल्याचा आम्ही विचार करू. लक्षात घ्या की हा त्रास सगळ्यांनाच आहे. म्हणजे हा मोरवडीचा विषय मांडल्यानंतर मला जसं आपण सांगताय तसे अनेक अनेकांचे फोन आले शहरात की आमच्या इथे हा प्रॉब्लेम आहे. पण मला असं वाटतं की लोकसंख्या वाढत चालली आहे, प्रत्येक घरात चार चार गाड्या येत चालल्या, तो रस्ता तेवढाच राहतोय आणि तेवढाच रस्ता असताना त्याच्यात फुटपाथ येतोय, तो पण खूप भला मोठा. त्यामुळे याच्यावर नक्की मला असं वाटतं की आता तुम्ही म्हटलं तसं सातुर्डेकर जे बोलतात ते खरं ठरतं. त्यामुळे त्यांनी म्हणले तुमची सत्ता आल्यानंतर, म्हणजे आमची सत्ता येणार आहे, आम्हालाही माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे. त्यामुळे सत्ता आल्यानंतर शंभर टक्के अध्यक्ष आम्ही सगळे बसून ह्या विषयात नक्की जे जनतेच्या मनात आहे ते आम्ही नक्की करू.
सत्ता आणण्याचा विषय झाला म्हणून विचारतो शहराध्यक्षांना की सत्ता आणण्यासाठी तुमच्याकडचे जे आठ जण पलीकडे गेलेले आहेत विरोधी पक्षामध्ये नगरसेवक, ती मोकळी जागा भरण्यासाठी तुम्ही इतर पक्षातले काही आहेत करताय आणि त्याच्यामध्ये लोकसभा आमदारकी असे लढवलेले काही लोक आहेत, तर तसं आहे का? आणि त्याची त्यांची नावं आता तुम्ही म्हटलं होता की आचारसंहिता लागल्यानंतर मी सांगेल, पण आज आचारसंहिता लागते बरोबर, आज सांगायला हरकत नाही.
खरं तर आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेबांनी हिवाळी अधिवेशनात जे प्रभावीपणे जे विषय घेतले ते या शहरासाठी, या महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचे होते. त्या अनुषंगाने खरं तर आजची प्रेस आहे आणि त्यांनी जे याच्यामध्ये जे मुद्दे मांडले हे आतापर्यंत मुद्द्यांमध्ये थोडे वेगळे मुद्दे आहेत, जसं ट्रेन माफियांवर कारवाई, अबकड आरक्षण, एस सी ओ किंवा सर्वसमावेशक मागण्या, दुसरे शहरी वाहतूक आणि सामाजिक पर्यावरणावरतीचे प्रश्न आहेत. अशा प्रकारचे सगळेच मुद्दे खरं तर आमदार साहेबांनी घेतले. विषय दुसरीकडे नको जायला,
आपली प्रेस लवकर होणार.
आपली प्रेस लवकरच होणार आहे.
त्यासाठी स्वतंत्र प्रेस करणार आहे म्हणून
याच्यामध्ये स्वतंत्र आम्ही प्रेस घेऊ
स्वतंत्र लवकरच लवकरच.
लवकर
आणि लवकरच तुम्हाला कळेल. जर तुम्ही आज सांगितल्याप्रमाणे जर आज निवडणूक आयोगाने जर प्रेस घेतलीच आणि जर निवडणुकीची तारखा डिक्लेअर केल्या, जाहीर केल्या, तर लवकर याविषयी जो तुम्ही विषय मांडलाय तर समोर येईल.
थांबा आणि पहा. जाहीर चला.
त्यामुळे त्यामुळे असं काही मनामध्ये आणू नका. आपल्या ज्या काही गोष्टी समोर आहेत, आजची प्रेस खरं ही महत्वाची आहे. या ज्या विषयावर यांनी मुद्दे मांडले त्या विषयालाच खरं तर आपण हायलाईट केलं पाहिजे. तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते असंख्य प्रश्न आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही खरं तर कार्यकर्त्यांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहोत. नगरसेवकांना न्याय द्यायचे, जे भारतीय जनता पार्टीचे ऑलरेडी आहेत, ज्यांनी संघटनात्मक कारवाई, संघटना वाढीसाठी ज्यांनी प्रयत्न केले, ज्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केले, अशांनाच प्रथमतः आम्ही संधी देणार आहोत. इतर लोक कोणी येतील नाही तो नंतरचा वरिष्ठ लेवलचा भाग आहे. भविष्यात त्यासाठी आम्ही प्रेस घेऊ.
हॅलो हॅलो हा हॅलो, एक मिनिट.
आमदार साहेब, तुम्ही
हा.
गोरखे साहेबांना प्रश्न आहे की तुम्ही जो अबकड हे उपवर्गीकरणाचा विषय घेतलेला आहे, त्याची मागणी जी केली, काय कारण आहे? असं तुम्हाला असं वाटतं का की काही जातींवर ह्याच्यामुळे अन्याय होतोय?
हे बघा, लक्षात, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला माननीय सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय. प्रत्येक राज्यामध्ये राज्याने निर्णय घ्यावा, त्या ठिकाणी आपण हे उपवर्गीकरण करावं. भारत भारताचे आपले रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं सर्व स्तरांपर्यंत हे अनुसूचित जातीमध्ये हे आरक्षण पोचावं अशी त्यांना वाटलं म्हणून हे आरक्षण त्यावेळेस झालं. पण आजही प्रत्येक त्या एकोणसाठ जातींमध्ये आजही अनेक लोक असे आहेत की ज्यांच्यापर्यंत आरक्षण पोहोचलेलं नाही. त्याला अनेक कारण आहेत. म्हणजे गावखेड्यात राहतात, त्यांच्याकडे मोबाईल नाही, इंटरनेट नाही, म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचावं. सगळ्यात महत्वाचं, आपले जे सरन्यायाधीश आहेत माननीय गवई साहेब, हेही त्या खंडपीठामध्ये होते. त्यांनी कालही एका विशेष मुलाखतीमध्ये सांगितलं की हे उपवर्गीकरण झालं पाहिजे. माझंही असं मत आहे की हे उपवर्गीकरण झाल्यानंतर वंचितांमध्ये असलेले वंचित यांना शंभर टक्के न्याय मिळेल आणि उपवर्गीकरणासाठी शंभर टक्के मला खात्री आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ते आग्रही राहतील.
आमदार साहेब, आरक्षण शिल्लक नाही. नोकऱ्यांमधला नोकऱ्या नोकर फुकटी आहे, लोक झालेली आहे, शिक्षणाचं खाजगीकरण झालेलं आहे, सरकारी कंपन्या विकल्या जात आहेत. हे आरक्षण शिल्लक नाही तर या आरक्षणाचा फायदा काय होणार? ठीक आहे.
मी ते सांगितलं की आरक्षण शिल्लक नाहीये, पण त्या आरक्षणामध्येच आरक्षण आपण मागतोय. त्यामुळे शंभर टक्के जे वंचितांमध्ये वंचित आहे त्यांच्यापर्यंत आरक्षण त्या आरक्षणामधून पोहोचेल. कारण इतर राज्यांमध्ये आपल्या बाजूला असलेल्या पंजाब असेल, आंध्रा असेल, या चार पाच राज्यांमध्ये ऑलरेडी उपवर्गीकरण डिक्लेअर झाले आणि त्या धर्तीवर इकडे करावं अशी आपली मागणी.
गेल्या तीन दिवसापूर्वी आळंदी इंद्रायणी नदीमध्ये शेकडो मासे मासे मेले गेले होते. तेथील नागरिकांचा संतप्त सवाल असा आहे की आता माणसं मरायची वाट बघत आहे आणि खरंच अतिशय दुर्दैवी घटना आहे. आणि जर पंधरा दिवसांत त्या नदीला सुयस कॉर्पोरेशन अधिकारी काही लक्ष देत नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे, लक्ष द्यावं. आणि दुसरा अजून एक असा त्याच लागून एक प्रश्न आहे की महेशदादांनी जो विषय मांडला होता भटक्या कुत्र्यांचा, भटक्या कुत्र्यांमुळे अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. परवाचा एक साताराचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, अक्षरशः त्या ऊसतोडी कामगाराला कुत्रा चावला होता, तो बिचारा रस्त्याने तो लोकांना कुत्र्यासारखा चालून तो चावत होता. तर सर याच्यावर तुम्ही लक्ष द्यावं असं माझी विनंती आहे.
यावेळेस महेशदादांनी तो विषय मांडलाच. मागच्या वर्षी मागच्या अधिवेशनामध्ये मी हा विषय घेतला होता आणि त्याच्यात त्या माझा असं त्या त्याच्यावरचा अभ्यास असा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये विशिष्ट एका कंपनीलाच त्या बीजीकरणाचं काम काय लसीकरणाचं काम जे आहे ते दिलं जातं आणि त्यांना नाही मिळालं की मग ते स्क्रॅप केलं जातं असं मी लेखी दिलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यामध्ये पण अडचण आहे आणि हा विषय अत्यंत गंभीर आहे. याच्यावर काय तोडगा करायचा की दादांनी अत्यंत चांगला विषय घेतला, त्याच्यावर आता कमिटी पण बसते. मला असं वाटतं की या विषयामुळे त्या विषयामध्ये आता खऱ्या अर्थानं नक्की न्याय मिळेल असं मला वाटतं.
आमदार आमदार साहेब, माझा प्रश्न आहे की आपण अधिवेशनामध्ये शहरातील व्यवसाय व्यवसायाबाबत प्रश्न विचारला, आपल्याला असं वाटतं का पोलीस यंत्रणा
नाही, हे बघा लक्षात घ्या की तक्रारी आपल्याकडे माझ्याकडे भरपूर आला होता.
सक्रिय आहे?
त्यात पुणे आणि पिंपरी चिंचवड अशा दोन्हीही दोन्हीही विषयात मी तो विषय मांडला. मग या ठिकाणी असलेले भूमाफिया असतील किंवा अनधिकृतपणे तुम्ही जर पाहिलं के एस बी चौकात जर आपण खाली त्या भोसरीकडे गेलो तर अनेक आपल्या डाव्या बाजूला मी स्वतः पाहिले, याच्या आधी तक्रार केली. आणि खास करून आपलं ज्या भागात शाळा कॉलेजेस आहेत अशा भागात काही भागात त्या ठिकाणी आपल्याला माणिकचंद सारख्या गोष्टी आजही आपल्याला सापडतात. म्हणून मी हा विषय घेतला कारण हा अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि त्या विषयातही मला त्या ठिकाणी उत्तर मिळालं आणि त्या विषयात आणखी सखोलमध्ये जाऊन या ठिकाणी अशा प्रकारे पिंपरी चिंचवड शहर अशा प्रकारे बदनाम होणार नाही किंवा या ठिकाणी अशा प्रकारची कामं आम्ही होऊ देणार नाही यासाठी तो विषय आपण त्या ठिकाणी मांडला.
आमदार साहेब, माझा अजून दुसरा प्रश्न आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आपण विशेष लक्ष घातलं असं समजतं. मागील अनेक वर्षापासून महानगरपालिकेमध्ये प्रति प्रशासन चालवलं जाते, एक शक्ती प्रशासन चालवत नाही, त्याच्या खाली अनेक अधिकारी बदलले गेले, बदलले, काही लोक राजीनामा द्यायच्या अवस्थेत आहेत, सेवानिवृत्ती जात आहेत. आणि याबाबत आपण विशेष लक्ष याबाबत.
काय?
बघा, लक्षात घ्या, अदृश्य शक्ती वगैरे काही नसते, प्रशासनच प्रशासन चालू होतं म्हणून ते इलेक्शन लागली, आता निवडणूक लागली, त्यामुळं आता शंभर टक्के या ठिकाणी सत्ता येणारच आहे. सत्ता आल्यानंतर हे सगळं सुरळीत पार पडेल आणि जे जे अधिकारी दोषी ठरतील, जे जे अधिकारी हे अप्रत्यक्षपणे मॅनेजमेंट करतात त्या सगळ्यांवर आपण कारवाई करणार.
अध्यक्षांचा प्रश्न आहे. अध्यक्ष, पिंपळ सौदागरमध्ये चर्चा आहे, ह्या पंचवार्षिकला बापू काटे विरुद्ध नाना काटे लढत पाहायला मिळणार आहे. हे खरंच आहे का? लढत पाहायला मिळेल का?
समोरासमोर लढणार.
पिंपळे सौदागरमध्ये चारही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असतील. मी सांगितलं तुम्हाला की चारही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असतील, कारण.
परंतु अजूनही महापालिका निवडणूक आयुक्तांनी निधीला पाण्यापासून उशीर झाला, ती प्रक्रिया राबवली जाते आणि पाण्याचा प्रश्न शहरातला गंभीर विषय आता दिवसाआड पाणी पुरवठा कायम आहे. ते आर्टिकल केले होते पाणी पुरवठा दिवसाआड करून, तेच परत महापालिका आयुक्त आले तरी सुद्धा त्याच्यावरती काहीच झालेलं नाही. आणि पावसाची सगळी निवडणूक आपण वाट बघत होतो शहर म्हणून, सगळी निवडणूक त्याच्यानंतर आपण कुठलीच कारवाई नाही.
नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणे की जे काही हे महत्वाचे मुद्दे जे पर्यावरणाचे रिलेटेड, लोकांच्या हेल्थशी रिलेटेड आहे, हे महापालिकेने त्वरित केले पाहिजे, जे होत नाहीये. पण आता मला वाटतं श्रावण हार्डीकर साहेब जे आलेले आहेत त्यांचं जर आता आपण मी मागचंही स्टँडिंगचं काम पाहिलं, आत्ताही काम पाहिलं, जे जलद गतीचे मुद्दे आहेत ते शंभर टक्के ते करतायत. त्यामुळे ह्या विषयात थोडीशी माहिती घेऊन मी त्यांच्याशी हा विषय नक्की बोलतो.
मार्च एप्रिलमध्ये महापालिकेच्या वतीने पथविक्रेता समिती निवडून झाली होती आणि त्याच्यामध्ये आठ सदस्य निवडून आले होते, परंतु या महापालिकेच्या वतीने हे आठही सदस्यांना अजून कुठलंही नियुक्तीपत्र दिलं नाही किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीचे कारवाई नाही केली.
हा विषय मला माहित नाही, तुम्ही मला पत्र द्या तर मी पाठपुरावा करून करून देतो.
आळंदीचा विषय तुम्हाला बोलत होता मी, ते माश्यांचं आणि
लक्षात घ्या की आज अनेक ठिकाणी पर्यावरणामध्ये माणसं सगळीकडे दोषी आहेत. आज कारखान्यांमध्ये दूषित पाणी सोडण्यापासून अनेक गोष्टी आहेत, पण मला असं वाटतं की शासनाने याच्याकडे शंभर टक्के लक्ष दिलं पाहिजे. याच्या आधी पण ही घटना घडली होती. या विषयातही मी शंभर टक्के माननीय मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार करेल, माननीय आयुक्तांशी बोलेल, त्या संबंधित अधिकाऱ्यांशी शंभर टक्के बोलून हा विषय पण आपण नक्की मार्गी लावू.